नगरमध्ये ना तुमच्या इंडस्ट्रीचं नाव घेतलं ना, नाहीतर तुमच्या इंडस्ट्रीमधल्या एखाद्या गोष्टीचं नाव घेतलं ना, तर तुमचाच बिझनेस डोक्यामध्ये आला पाहिजे. आता आहे ना, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. काही वर्षांपूर्वी जेव्हा मी नवीन नवीन डिजिटल मार्केटिंग स्टार्ट केलं होतं, तेव्हा मी एका सरांकडे गेलो, जे आत्ता माझे खूप चांगले कनेक्शनमध्ये आहेत. त्यांना मी म्हटलं, मी तुमच्या इंग्लिश क्लासेसची मार्केटिंग करतो. तर ते मला म्हटले, हे बघ तन्मय, मला सांग, आज नगरमध्ये इंग्लिश स्पीकिंग जर कोणाला करायचं असेल क्लास, तर ते कोणाकडे जाणार आणि त्यांच्या डोक्यात पहिलं नाव काय येणार? हे त्यांचा डायलॉग होता. लिटरली माझ्या डोक्यामध्ये पण त्यांच्याच क्लासेसचं नाव आलं. का? कारण की त्यांनी इतकी जास्त मार्केटिंग केली होती, इतकी जास्त मार्केटिंग केली होती, कंटिन्युअस हॅमरिंग केली होती. त्याच्यामुळे नगरमध्ये जर कोणाला इंग्लिश शिकायचं असेल, आता तुमच्या मनात काय येते ते कमेंटमध्ये मला सांगा. आता दुसरं एक्झाम्पल, आता नगरमध्ये जर तुम्हाला लग्नाचे कपडे घ्यायचे असतील तर तुम्ही कुठं जाणार? काय येते तुमच्या डोक्यामध्ये? आणि हेच सेम तुमच्यासोबत झालं पाहिजे. त्याच्यामुळेच मार्केटिंग खूप इम्पॉर्टंट आहे. आता एक तर तुम्ही वर्ड ऑफ माउथच्या भरोश्यावर थांबा तीन वर्ष, चार वर्ष, म्हणजे तुमचं नाव होईल. नाही तर एका वर्षामध्ये इतकी मार्केटिंग करा ना, इतकी मार्केटिंग करा की फक्त तुमच्याच बिझनेसचं नाव वरती आलं पाहिजे, जर एखाद्याला ती गोष्ट पाहिजे असेल तर.